अतिवाड येथील सोमनाथ पाटील यांनी कारवर चितारली ऑपरेशन सिंदूरची शौर्यगाथा. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्याप्रती व्यक्त केला आदर. भारतीय लष्कराच्या पराक्रमाबद्दल अनोख्या शैलीत व्यक्त केला देशाभिमान.
भारतीय लष्कराने पाकिस्तानविरोधात केलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले असतानाच चंदगड बेळगाव सीमेवरील अतिवाड गावातील हॉटेल व्यावसायिक सोमनाथ पाटील यांनी आपल्या देशप्रेमाचा आगळावेगळा आविष्कार केला आहे. त्यांनी स्वतःची चारचाकी कार ऑपरेशन सिंदूरमय करत या ऐतिहासिक मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावलेल्या महिला अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्याप्रती आपला आदर व्यक्त केला. या कारवर ऑपरेशन सिंदूर या नावासह दोन्ही अधिकाऱ्यांचे छायाचित्र, लष्करी प्रतीक आणि मोहिमेच्या शौर्यगाथांची चित्रमय झलक खास डिझाईन करून साकारण्यात आली आहे. सुळगा, तालुका बेळगाव येथील एका विशेष डिझायनरच्या मदतीने ही संपूर्ण कार देशभक्तीने नटवण्यात आली. कर्नल सोफिया कुरेशी या बेळगाव जिल्ह्यातील कोनूर गावच्या सून असून त्या लष्करातील फोर्स 18 या युनिटमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. त्यांचे पती ताजुद्दीन बागेवाडी देखील लष्करात कर्नल पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल पाटील यांनी सांगितले की ऑपरेशन सिंदूर मोहीम आणि त्यामध्ये सहभागी अधिकारी यांच्या पराक्रमामुळे भारतीय लष्कराची ताकद जगासमोर आली आहे. त्यांच्याविषयीचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी ही कार तयार केली. हा उपक्रम पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत असून पाटील यांचा देशभक्तीचा हा अभिनव सन्मान अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.